भाजप शिंदेंना, मित्रपक्षांना संपवतंय असं मी नाही तर शिंदे गटाचेच नेते आणि माजी मंत्री suresh navale आणि अपक्ष आमदार बच्चू कडू यांनी म्हटलंय. आता ते असं का म्हणतायत? भाजप आणि मित्रपक्षांमध्ये सारं काही आलबेल नाहीये का? आणि नवले, बच्चू कडू भाजपवर असा आरोप का करतायत, हे जाणून घ्यायचं या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. भाजपसोबत गेलेल्या एकनाथ शिंदेंची आता अडचण होताना दिसते. एकतर शिवसेनेच्या 18 पैकी 13 खासदार हे शिंदेंसोबत गेलेत, पण आता त्यातील काही खासदारांची उमेदवारी सुद्धा अजून धोक्यात आहे. कारण शिंदे गटातील काही विद्यमान खासदारांना तिकीट मिळवण्यासाठी प्रचंड खास्ता खाव्या लागतायत, तर इच्छेप्रमाणे जागा मिळत नाहीये. त्यामुळे शिंदे गटातील नेते, पदाधिकाऱ्यांमध्ये अनेक दिवसांपासून असणारी खदखद आता हळूहळू त्यांच्या ओठावर येताना दिसते. शिंदे गटाचे अनेक विद्यमान खासदार आणि काही ज्येष्ठ नेते खासगीत भाजपचं तथाकथित सर्वेक्षण आपल्या अंगलट येत असल्याचं मान्य करतायत आणि हे सर्वेक्षण भाजप सोयीस्कररित्या आपल्या विरुद्ध वापरत असल्याचा आरोप सुद्धा करतायत. त्याचं झालं असं की महायुतीत जागा वाटपाचा फॉर्म्युला अजूनही निश्चित झालेला नाहीये, पण राज्यातल्या 48 पैकी 24 जागांवर भाजपनं आपले उमेदवार जाहीर केलेत, तर शिवसेना शिंदे गटानं पहिल्या यादीत 8 उमेदवार घोषित केलेत. पण यातील काही उमेदवार बदलीसाठी भाजपकडून शिंदेंवर दबाव टाकण्यात येत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. हातकणंगलेत शिंदेंनी धैर्यशील माने, हिंगोलीत हेमंत पाटील यांना संधी दिली आणि पहिल्याच यादीत त्यांची उमेदवारी घोषित केली. पण भाजपनं सर्वेक्षण अहवालाचा दाखला देत इथले उमेदवार बदलण्याची मागणी केली. त्यानंतर हेमंत पाटील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसोबत थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या मुंबईतल्या शासकीय निवासस्थानी दाखल झाले. तिथे त्यांनी शक्ती प्रदर्शन करून शिंदेंसोबत याविषयी चर्चा केल्याची सुद्धा बातमी आहे. खरं तर महायुतीत 8 जागांवरून तिढा असल्याची सुद्धा चर्चा आहे. आता त्या जागा कोणत्या तेही आपण पाहूयात. हिंगोली, हातकणंगले, नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, पालघर, ठाणे, कल्याण या 7 पैकी काही खासदार हे शिंदेंसोबत आहेत, तर 1-2 ठिकाणचे खासदार हे ठाकरेंसोबत आहेत. आता त्यातल्या त्यात नाशकात हेमंत गोडसेंबाबत बोलायचं झालं तर त्यांची उमेदवारी अजूनही धोक्यात आहे, कारण शिवसेनेच्या या जागेवर राष्ट्रवादी अजितदादा गटही अडून बसलाय. छगन भुजबळांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस आग्रही आहे. त्यामुळे आता महायुतीतल्या या 2 सहयोगी पक्षांमध्येच नाशिकच्या जागेवरून रस्सीखेच सुरू आहे. तर हिंगोली आणि हातकणंगले हे दोन्ही जागा इथे शिंदेंनी आपले उमेदवार दिलेत, पण ते भाजपला मान्य नाहीयेत. त्यामुळे भाजपकडून होणाऱ्या दबाव तंत्रावर शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि माजी मंत्री suresh navale यांनी गंभीर आरोप केलाय. सकाळशी बोलताना suresh navale म्हणालेत, आम्ही राजकीय आयुष्य पणाला लावून तुमच्यासोबत आलो आहोत, तर मग बाकी कारणं द्यायचा संबंध येतोच कुठे?
आम्ही निवडून येवो किंवा न येवो हा आमचा प्रश्न आहे. जो आपण शब्द दिला होता तो भाजपनं पाळायला हवा, मात्र भाजप सर्वेक्षणाच्या नावाखाली शिंदेंना फसवत आहे असं सुरेश नवलेंनी म्हटलंय आणि तसा त्यांनी गंभीर आरोप केलाय. याविषयीच पुढे बोलताना ते म्हणतात की त्यांच्याकडून आमचे उमेदवार बदलण्यासाठी वारंवार सर्वेक्षणाची कारणं दिली जात आहेत. आमचा अहवाल विरोधात आहे, त्यामुळे तुम्ही उमेदवार बदला ही भाजपची मागणी चुकीची आहे. भाजपला जे नको आहेत ते लोक बदलले पाहिजेत यासाठीच त्यांचा आग्रह आहे. यावर सकाळशी बोलताना सुरेश नवले म्हणाले, जो तो पक्ष आपल्या धोरणानुसार सर्वेक्षण करत असतो. आपले सर्वेक्षण इतर पक्षांवर लादण्याचा कोणत्याही पक्षाला अधिकार नाहीये. हे सर्वेक्षण आमच्या अंगलट आलंय. भाजप IB मार्फत सर्वेक्षण करतंय असं सांगितलं जातं. आता या IBचे प्रमुख हे भाजपचे नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आहेत. मग हे भाजपचंच सर्वेक्षण झालं ना? हे एका पक्षाच्या हिशोबानेच होत आहे. त्यामुळे या सर्वेक्षणाला काही अर्थ नाहीये. या सर्वेक्षणाच्या नावाखाली आमची चांगली लोकं टाळण्याचा प्रयत्न होतोय. हिंगोली, नाशिक, हातकणंगले, यवतमाळ, वाशिम या जागेवर उद्भवलेले प्रश्न हा भाजपच्या सर्वेक्षणाचाच परिणाम असल्याचं सुरेश नवलेंनी म्हटलंय. तर शिंदे गटातील अनेक विद्यमान खासदार आणि नेत्यांनी सुद्धा नवलेंनी केलेला हा आरोप एक प्रकारे मान्यच केलाय. तर माजी मंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते Arjun khotkar यांनी सुद्धा काही दिवसांपूर्वी भाजपच्या सर्वेक्षणावर नाराजी बोलून दाखवली होती. यावर सकाळनं पुन्हा त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सुद्धा आपण व्यक्त केलेली नाराजी योग्य होती असंच बोलून दाखवलंय. तर तिकडे शिवसेना समर्थक आणि अपक्ष आमदार बच्चू कडू यांनी सुद्धा भाजपच्या या भूमिकेवर टीका केली आहे. बच्चू कडू म्हणतात, भाजपनं शिंदेंचा बळी घेऊ नये, त्यांना कशी मदत करायची हे पाहिलं पाहिजे. भावनाताई गवळी त्या ठिकाणी 5 वर्षांपासून खासदार आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी कुणाला तिकीट द्यावं हा त्यांचा प्रश्न आहे असं म्हणत बच्चू कडूंनी सुद्धा भाजपचे कान टोचले. इतके दिवस पोटात अस्वस्थता दाबून ठेवलेली आता हळूहळू शिंदे गटाच्या आणि भाजपसोबत गेलेल्या सहयोगी पक्षांच्या नेत्यांच्या तोंडावर येताना दिसतेय. आता भाजपच्या सर्वेक्षणावर शिंदे गट नाराज काय तर तेही समजून घेऊयात. शिंदे गटाच्या अनेक जागांवर भाजपनं दावा सांगितलाय. म्हणजे ठाण्यात राजन विचारे विरुद्ध रवींद्र फाटक असा सामना होईल अशी चर्चा होती, पण आता ठाण्यात भाजप सुद्धा इच्छुक असल्याचं कळतंय. रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा सुद्धा तशीच आहे जी शिवसेनेच्या वाट्याला येणार आहे, पण तिथून केंद्रीय मंत्री नारायण राणे भाजपच्या निवडणूक चिन्हावर लढणार आहेत. त्यामुळे शिंदे गटाच्या अनेक जागांवर भाजपनं दावा केलेला दिसतोय. याशिवाय भाजपनं जो सर्वेक्षण अहवाल सांगितलाय तो नकारात्मक असल्यानं खासदारांच्या पोटात गोळा आलेला दिसतोय. तिकीट मिळवण्यासाठी खासदारांची पळापळ होते. आता जर आपण नाशकाबाबत बोलायचं झालं तर हेमंत गोडसेंना उमेदवारी अजूनही जाहीर करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे त्यांनी आधी नाशकात शक्ती प्रदर्शन केलं, त्यानंतर त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची सुद्धा भेट घेतली आहे.
20 ते 22 जागांऐवजी 13 ते 14 जागांवर शिंदे गटाची बोळवण होते की काय, अशी एक शक्यता शिंदे गटातल्या नेत्यांना व्यक्त होतीये. असाच प्रकार विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा होण्याची भीती शिंदे गटातल्या नेत्यांमध्ये आणि मतदारसंघ महायुतीच्या इतर घटक पक्षांना देण्याचा भाजपचा डाव आहे का, अशी शंका सुद्धा शिंदे गटाच्या नेत्यांमध्ये आहे. त्याचं उदाहरणच घ्यायचं झालं तर नाशिकचं उदाहरण, ठाण्याचं उदाहरण, कल्याणमध्ये सुद्धा मागील काही दिवसांपासून खूप चर्चा होती डॉक्टर श्रीकांत शिंदे विरुद्ध भाजपचा उमेदवार उभा करण्याची, पण तिथे फडणवीसांनी मध्यस्थी केली आणि तिथली ती मध्यस्थी करून तो वाद त्यांनी निवळता केलाय. त्यामुळे आता हिंगोली हातकणंगलेतला उमेदवार शिंदे बदलणार का, नाशकातून हेमंत गोडसेंना उमेदवारी मिळणार का, हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी आपल्याला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून नक्की सांगा. राजकीय घडामोडींविषयी बातम्या वाचण्यासाठी esakal.comला भेट द्यायला विसरू नका. सकाळचा यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.